गुलीगत धोका दिलास ना मला.
घे पाऊल पुढं जरा, घे पाऊल पुढं जरा.
Once more, once more, once more.
गुलीगत धोका दिलास ना मला.
घे पाऊल पुढं जरा, घे पाऊल पुढं जरा.
जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमचं लाडक्या भावाचं युट्यूब चॅनल Vedant Editing वरील एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर फायनली मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ तो एकदम जबरदस्त गुलीगत धोका म्हणजे Zapuk Zupuk या सॉन्गवरती आजचा व्हिडिओ जो आपण बनवलेला आहे. तर आजचा व्हिडिओ जो तो एकदम जबरदस्त आणि इंटरेस्टिंग झालेला आहे. तर एक व्हिडिओ लाईक प्रत्येकाने करा आणि जर तुम्ही चॅनलवरती नवीन पहिल्यांदा आला असाल तर आपल्या Vedant Editing YouTube चॅनलला सबस्क्राईब नक्की करून घ्या, कारण मित्रांनो आपण आपल्या चॅनलवरती अशाच प्रकारे Instagram trending reels editing शिकवत असतो. तर सोबतच मित्रांनो, या व्हिडिओला जर लागणारं मटेरियल आणि VNचं QR code या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये इझिली भेटून जाईल, तिथून आपण इझिली डाउनलोड करून घेऊ शकता. तर चला मित्रांनो, जरा ना वेळ घालवता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर सगळ्यात पहिल्यांदा मित्रांनो आपल्याला प्ले स्टोअरवरून VN app download करून ओपन करून घ्यायचे. ओपन केल्यानंतर ना इथे 3 डॉट दिसेल, त्या शेजारी एक स्कॅनरचं ऑप्शन याच्यावरती क्लिक करून आणि या कोपऱ्यातले एक अल्बमचं ऑप्शन याच्यावरती क्लिक करून मी तुम्हाला जो QR code दिलेला आहे ना तो सिलेक्ट करून घ्यायचे. सिलेक्ट केल्यानंतर ना त्या सिलेक्ट करण्याआधी आपल्या मोबाईलचा डाटा ऑन करून सिलेक्ट करून घ्यायचं, मगच होईल. सिलेक्ट केल्यानंतर ना अशा प्रकारे इंटरफेस बघायला भेटेल. तर अशा प्रकारे आल्यानंतर ना इथे डाउनलोडवरती क्लिक करायचं. डाउनलोडवरती क्लिक करून इथे यूज टेम्पलेटवरती क्लिक करायचे.
वाटत असेल एवढे दिवस झाले आम्ही शांत आहे, ना आम्ही काहीच बोलू शकत.
यूज टेम्पलेटवरती क्लिक केल्यानंतर ना आपल्या फोटोचा अल्बम सिलेक्ट करून आपला कोणताही एक इमेज ॲड करून घ्यायचे. इमेजवरती टच केल्यानंतर ना रिप्लेसवरती क्लिक करायचं आणि दुसरा इमेजसुद्धा ॲड करून घ्यायचं दुसऱ्यांदा सुद्धा. तर अशा प्रकारे इमेजेस ॲड केल्यानंतर ना नेक्स्टवरती क्लिक करायचे. तर इझिली आपला व्हिडिओ जो आहे तो बनवून रेडी होऊन जाईल. तर आता एक वेळेस प्ले करून बघायचे.
तर सगळ्या व्हिडिओ बघितल्यानंतर ना आता नीट म्हणजे टेक्स्टमध्ये येऊन आपलं माझं म्हणजे मी टाईप करायचं काही जरी चुकलेलं असेल तर तुम्ही इथून चेंज करू शकता अशा प्रकारे. तर सगळं बरोबर आहे वाटत आहे मला तर. तर अशा तुम्ही चेक करायचं. त्यानंतर इथे शेअरच्या ऑप्शनवरती क्लिक करून एक्सपोर्टवरती क्लिक करायचं. तर इझिली आपला व्हिडिओ बनवून रेडी होऊन जाईल. तर आपला आजचा व्हिडिओ जो आहे तो इथेच थांबूया. तर पुढच्या व्हिडिओपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र.